इंद्राणी ही माझी आहे आणि ती माझ्याबरोबर आयुष्यभर राहणार आहे. त्या मला म्हणाल्या की खरंच असं मनातलं वाचता येतं का मुद्रा केल्यावर? नाही नाही, इंद्राणी आणि मी आम्ही दोघी खूप वेगळ्या आहोत. त्या शूटिंग दरम्यान राईड करायची कुठे म्हटलं तर एक सलग 4-5 दिवसांची सुट्टी लागते. नमस्कार, मी Shweta Mehendale, म्हणजेच सातव्या मुलीची सातवी मुलगी ह्या मालिकेतील इंद्राणी. आज आमच्या मालिकेचे तुम्ही बघत असाल तर 500 एपिसोड्स कंप्लीट झाले आणि हा टप्पा गाठणं हे फक्त आणि फक्त प्रेक्षकांच्या म्हणजे तुम्हा सगळ्यांच्या प्रेमापोटी शक्य झालं आहे. मालिका सुरू झाल्यानंतर काही महिन्यांनी मी ही टीम जॉईन केली आणि गेल्या वर्षी मार्चमध्येच मी पहिलं शूट केलं होतं. माझी एंट्री गेल्या वर्षीच्या मार्चमध्ये झाली आणि ह्या वर्षीच्या मार्चमध्ये 500 एपिसोड्स कंप्लीट झाले. सो वर्षभरातला हा माझा जो एक्सपिरियन्स होता तो कसं म्हणता येईल की तो माझ्याबरोबर ना कायम राहणार आहे. इंद्राणी ही माझी आहे आणि ती माझ्याबरोबर आयुष्यभर राहणार आहे. हो, पहिला दिवस आठवतो मला. आमचं ठाण्यात शूट होतं जेव्हा बंटी मामाचा ॲक्सिडेंट होतो माझ्या गाडीमुळे आणि मला ग्रंथ पहिल्यांदा दिसतो आणि तो ग्रंथ मी घेते, बंटीला माझ्याबरोबर घेते आणि मी माझ्या घरी घेऊन जाते. आणि तो ग्रंथ मिळणं हा त्या सीनचा पीक होता. सो तो सीन अगदी जसाच्या तसा शॉर्ट टू शॉर्ट मला आजही आठवतो. येस, नक्की आवडेल मला शेअर करायला. आत्ता रिसेंटली मला एक आजी भेटल्या होत्या. त्या मला म्हणाल्या की खरंच असं मनातलं वाचता येतं का मुद्रा केल्यावर? तर त्या इतक्या गोड विचारत होत्या मला की मला त्यांना नाही म्हणता नाही आलं. म्हटलं हो येतं. मग मुद्रा मग खरी आहे का, मग तुम्ही कुठे शिक्षण घेतलं का त्याचं? हे ना म्हणजे असं सांगणं की हो मला येतं मनातलं वाचता, मला पटत नव्हतं. पण त्यांचा विश्वास जो होता ना इंद्राणीवरचा आणि आमच्या सिरियलवरचा, तो मला मोडवत नव्हता. कारण जर मी त्यांना म्हटलं असतं की नाही असं काही नाही आहे, तर कुठेतरी असं होतं विश्वास ढळतो. तर मी त्यांना सांगितलं हो आम्हाला येतं. जेव्हा आम्ही ह्या सिरियलचा भाग होणार हे ठरलं तेव्हा आमच्या दिग्दर्शकांनी आम्हाला शिकवलं मुद्रा कशी करायची आणि ती मुद्रा केल्यावर समोरच्याच्या मनातलं कसं वाचता येईल. आणि ह्या सगळ्यावरती त्या आजींचा विश्वास होता आणि त्या खूप भक्तिभावाने आमची सिरियल बघतात हेही मला जाणवलं. नाही नाही, इंद्राणी आणि मी आम्ही दोघी खूप वेगळ्या आहोत. तिची जडणघडण वेगळी आहे, तिचा स्वभाव वेगळा आहे, तिचे आयुष्य जगण्याचे नियम वेगळे आहेत जे माझे नाही आहेत अजिबात. पण इंद्राणी हे कॅरेक्टर म्हणून इतकं स्ट्रॉंग आहे की ती उभी राहिली ना तर ती काहीही करू शकते, ती अख्खं जग पालटू शकते. त्यामुळे आज जेव्हा ती घरात उभी आहे तेव्हा सगळ्यांना हा विश्वास आहे की इंद्राणी आहे ना तर मग आपल्याला काही टेन्शन नाही. आत्ता सध्या राईडचा काही प्लॅनिंग नाही आहे माझं, कारण आत्ता सगळ्यांनाच माहिती आहे की माझी सिरियल चालू आहे आणि त्या शूटिंग दरम्यान राईड करायची कुठे म्हटलं तर एक सलग 4-5 दिवसांची सुट्टी लागते आणि तशी सुट्टी आम्हाला मिळत नाही.
सो आत्ता इमिजिएटली मी राईडवर कुठे जाणार नाही आहे, पण जर मला सुट्टी मिळाली तर मी नक्कीच काहीतरी प्लॅन करेन. जशी आत्ता मला मध्ये सुट्टी मिळाली होती तेव्हा आम्ही सांदणदरीचा ट्रेक करून आलो, त्याचे व्हिडिओजसुद्धा मी अपलोड केले होते माझ्या चॅनलवर. सो असं काहीतरी करत राहीनच मी मध्ये मध्ये, पण जेव्हा मी राईड पुन्हा सुरू करेन तेव्हा नक्की सांगेन. आत्ता जे घडतंय, म्हणजे नाग आहे आणि तो सगळा जो सिक्वेन्स आमचा चालू आहे, नागाच्या भोवती नेत्रा कोण, अस्तिका कोण आणि हे सगळं जे चालू आहे, त्याच्या पुढे जाऊन आणखीन एक खूप मोठा धक्का प्रेक्षकांना बसणार आहे लवकरच आणि त्याच्या अनुषंगाने स्टोरीसुद्धा आता बदलत जाईल. पण ते काय आहे ते जर मी आत्ता तुम्हाला सांगितलं तर सस्पेन्स जाईल आमच्या सिरियलचा.